नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काल रात्रीपासनं खूप जास्त बर्फ पडत आहे, त्यामुळे इथून पुढच्या चोवीस तासामध्ये आणखीन जास्त बर्फ पडेल असं सांगण्यात आलेलं आहे. रात्रीच्या वेळेस Snowstorm येण्याची शक्यता आहे, त्यामुळे गव्हर्नमेंटनी आपल्याला गरज नसेल तर घराच्या बाहेर पडू नका असं सांगण्यात आलेलं आहे.
हे बघा, आज रात्रभर बर्फ आहे, त्यामुळे उद्या सकाळी आणखीन जास्त दिसेल आपल्याला.
मित्रांनो, निसर्ग जितका दिसायला सुंदर असतो तितकाच तो बऱ्याच वेळेस धोकादायक पण असू शकतो. निसर्ग हा नेहमी त्याच्या पद्धतीने चालत असतो आणि हे करत असताना तो अधूनमधून आपली परीक्षा पण घेतो. सकाळी झोपेतनं उठल्याच्या नंतर बाहेर जाऊन पाहतो तर काय, सर्वत्र खूप जास्त बर्फ पडलेला दिसला.
हे बघा, सकाळचे आठ वाजलेत, रात्रभर बर्फ पडला आणि आता पण पडायला चालूच आहे. मुलांना मला आता शाळेमध्ये सोडायला जायचंय. आता हा संपूर्ण बर्फ मला काढावा लागेल. तर अशा वातावरणामध्ये तुम्ही शरीराने आणि मनाने किती फिट आहात याची एक प्रकारे परीक्षाच असते, कारण हे वातावरण सहन करण्यासाठी माणसाला शरीराने एकदम मजबूत असायला लागतं.
कॅनडामध्ये बर्फाचे दिवस हे सर्वात कठीण दिवस असतात आणि या दिवसांमध्ये आपण शरीराने किती मजबूत आहोत याची एक प्रकारे परीक्षाच असते.
कार आपली स्टार्ट केलेली आहे. आता पाठीमागे जाऊन मी शवल आणतो.
आपल्या काही सबस्क्रायबर्सनी विचारलं होतं की अशा थंड वातावरणामध्ये कार स्टार्ट होते का, का काही प्रॉब्लेम्स येतात. तर मित्रांनो, जेव्हा टेम्परेचर मायनस टेन किंवा फिफ्टीन डिग्री असतं त्यावेळेस मात्र कारच्या इंजिनला गरम करण्यासाठी आपल्याला एक्सटर्नल हीटरचा वापर करावा लागतो. ज्या ठिकाणी आपली चालण्याची जागा आहे त्या ठिकाणचा बर्फ मात्र आपल्याला स्वतःच असं शवलच्या मदतीने काढावा लागतो. हा पडलेला बर्फ जर आपण वेळेवरती नाही काढला तर त्यामुळे आपण पाय घसरून पडण्याची शक्यता पण असते.
ओके धनुष, आरामात जा बाळा. ओके, नाही तर नेऊन सोडतो धनुष.
ओके, केअरफुल जा. ओके, पळू नको स्कूलमध्ये आज कुठे. सकाळचे आठ वाजलेत. सध्या तापमान मायनस अकरा डिग्री आहे. खूप जास्त थंडी आहे आज आणि रात्रभर खूप जास्त बर्फ पडला. तुम्ही बघू शकता सर्वत्र कारवरती पण खूप जास्त बर्फ पडलाय. तर आता हा बर्फ साफ करावा लागेल, कारण मुलांना शाळेमध्ये सोडण्याची वेळ झालेली आहे. तर या प्रकारे हा बर्फ काढून घ्यावा लागतो आपल्याला.
लहानपणी भूगोल या विषयामध्ये इग्लू लोक आणि त्यांची राहण्याची पद्धत कशी असते याविषयी अभ्यास केला होता, परंतु आपल्याला भविष्यामध्ये त्याच प्रकारच्या वातावरणामध्ये राहण्याची वेळ येईल असा मनामध्ये कधी विचारही आला नव्हता.
अशा वातावरणामध्ये आपल्याला एकदम फिट राहावं लागतं, कारण थंडी खूप जास्त असते आणि या थंडीमध्ये हे सगळे कामं करायचं म्हणलं तर अंगामध्ये ताकद पाहिजे.
निसर्ग मात्र कोणासाठी थांबत नाही, परंतु आपल्याला नेहमी त्याच्यानुसार आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बदल मात्र करावेच लागतात. जीवनाचा हा संघर्ष मात्र प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने पार पाडावाच लागतो. आपण नेहमी म्हणतो हाताची पाची बोटं सारखी नसतात, अगदी त्याचप्रमाणे जीवनामध्ये प्रत्येक दिवस पण सारखा नसतो.
हा पडलेला बर्फ आता आपल्याला असा काढून घ्यावा लागतो. याला शवल म्हणतात. तर याच्या साहाय्याने हा बर्फ असा बाजूला करावा लागतो, नाहीतर मग आपल्याला चालायला त्रास होतो.
आपल्या घराच्या समोरच्या जागेत पडलेला बर्फ काढायला मात्र बराच वेळ लागतो.
एका रात्रीतूनच किती जास्त स्नो पडला ना. कालच क्लिअर वातावरण होतं.
हा, खूप जास्त पडलं एका रात्रीमध्येच.
हो ना.
आता सगळा बर्फ काढावा लागेल, नाही तर मग कार फसण्याची शक्यता आहे.
हो ना.
हे पूर्ण बाजूला केलं तरच आपण व्यवस्थित जाऊ शकतो, नाही तर मग कार फसली की काही खरं नाही मग.
बरोबर आहे. हा ना. आता हे स्नो जात नाही हा. हे आता होल विंटर राहते.
हा, आता नाही जात.
पहिला कसा आला आणि लगेच गेला दोन दिवसामध्ये.
हो, आता नाही जाणार, कारण आता सीझन आला ना पूर्ण.
आता नाही वितळत. आणि वेदर पण सगळं मायनस मध्येच आहे, मायनस दहा पंधरा.
हो, खूप जास्त थंडी आहे, त्यामुळे माझे होठ असे फ्रीज झालेले आहेत. प्रॉपरली असं फ्रीली बोलता पण येत नाही, एवढी जास्त थंडी आहे आज. मायनस अकरा ते बारा टेम्परेचर आहे, परंतु हवा जास्त सुटल्यामुळे आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त फील होतं. हा ड्रायव्हरचा बर्फ मी आता पूर्णपणे काढलेला आहे, थोडासा इकडच्या साईडला बाकी आहे. मुलांना शाळेमधनं सोडून आल्याच्या नंतर पुन्हा मला ड्रायव्हर पूर्णपणे साफ करावा लागेल. हा बर्फ आपल्याला अशा प्रकारे पूर्णपणे काढून घ्यावा लागतो, नाहीतर मग कार आपल्याला बाहेर काढायला खूप अडचण येते, कार फसण्याची शक्यता पण असते. आणि इतक्या प्रमाणामध्ये जास्त बर्फ पडला की बऱ्याच कार फसतात पण या दिवसामध्ये. रोडवरचा बर्फ आणखीन तसाच आहे. आता सिटीच्या ट्रक येतील काही वेळानंतर आणि हा रोडवरती पडलेला बर्फ ते पूर्णपणे काढून घेतात, जेणेकरून पब्लिकला मग कार ड्रायव्हिंगला काही अडचण येऊ नये म्हणून. हे बघा, आता रियांशला शाळेमध्ये सोडण्याची वेळ झाली. चला रियांश, बस बाळा. हे बघा, मुलांना अशी ड्रेसिंग करावी लागते शाळेमध्ये जाण्याच्या अगोदर, कारण खूप जास्त थंडी आहे. थंडीपासून स्वतःचं संरक्षण करणं गरजेचं असतं.
चला मग या सोडून.
हा, सोडून येतो तुला.
मित्रांनो, गेल्या काही महिन्यामध्ये आपल्या चॅनलवरती टाकलेले व्हिडिओज तुम्ही फार आवडीने पाहता, या गोष्टीचा मला खरंच खूप आनंद होतो. ज्या प्रकारे तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट दिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. एका गोष्टीचा मला सर्वात जास्त आनंद होतो ते म्हणजे महाराष्ट्रामधनं बरेच जण मला म्हणतात की दादा, आम्ही शरीराने कदाचित कॅनडामध्ये कधी येऊ शकणार नाही, परंतु तुमचे व्हिडिओज पाहिल्यानंतर आम्ही स्वतः कॅनडामध्ये असल्यासारखा आम्हाला भास होतो. आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते, जर तुमचं पण बाहेर देशात जाण्याचं स्वप्न असेल तर त्यासाठी पूर्णपणे प्रॉपर प्लॅनिंग करा आणि त्या प्लॅनिंगवरती काम करा. आणि जर तुम्ही मनापासून या गोष्टीवरती काम केलं तर एके दिवशी तुमचं पण स्वप्न नक्की पूर्ण होईल. मित्रांनो, जीवनामध्ये अशक्य काहीच नाही. जर एखादी गोष्ट आपण मन लावून केली तर आपल्याला त्यामध्ये यश मात्र नक्कीच मिळतं. जर तुमचं पण असं काही स्वप्न असेल तर त्यावरती योग्य मार्गदर्शन घ्या आणि प्रामाणिकपणे काम करा.
बेल वाजली.
सकाळच्या वेळेस मात्र सर्वजण खूप घाईमध्ये असतात, कारण यावेळेस मुलांना शाळेमध्ये सोडावं लागतं आणि त्यानंतर आपापल्या जॉबसाठी सर्वांना जावं लागतं.
रियांशला सोडलं मी आता शाळेमध्ये. आता घरी जाऊन आणखीन समोरचा स्नो काढायचा बाकी आहे, तो काढून घेतो. सुख के सब साथी दुख में न कोई.
बर्फाच्या दिवसांमध्ये एकाच गोष्टीचं सर्वात जास्त वाईट वाटतं, ते म्हणजे बरेच दिवस आपल्याला सूर्यप्रकाश पाहायला मिळत नाही. या दिवसांमध्ये जास्तीत जास्त ढगाळ वातावरण असतं, त्यामुळे बराच वेळेस आठ ते दहा दिवस पण सूर्य पाहायला मिळत नाही. आपल्या घराच्या समोरची जी जागा आहे, ज्या ठिकाणी लोकांना चालण्यासाठी साईडवॉक ठेवण्यात आलेला असतो, या साईडवॉकवरचा बर्फ मात्र आपल्याला स्वतःच काढावा लागतो आणि जर तो आपण वेळेवरती काढला नाही तर सिटीतर्फे आपल्याला फाईन लावला जातो. घरी आल्यावरती मी पाहिलं की आपल्या शेजारची महिला एकटीच बर्फ काढत होती, त्यामुळे मी त्यांची मदत करण्यासाठी गेलो. अशा वेळेस आपल्या शेजाऱ्यांची मदत करणं हे खूप गरजेचं असतं, कारण अडीअडचणीला आपणच असतो एकमेकांसाठी.
शेजाऱ्यांची थोडीशी मदत केली, कारण बराच बर्फ पडलेला आहे रात्री आणि एकट्याला ह्या सगळा बर्फ काढणं खूप अवघड आहे, त्यामुळे मी जाऊन थोडीशी मदत केली त्यांची.
त्यानंतर मी आपल्या घराच्या समोर राहिलेला बर्फ काढायला सुरुवात केली.
जवळपास एक दीड फुटापेक्षा जास्त बर्फ पडलेला आहे आणि आज दिवसभर पण पडणारच आहे, त्यामुळे आणखीन सायंकाळी कदाचित आणखीन एक वेळेस काढावा लागेल बर्फ पडलेला. जास्त वारा. शेतामध्ये काम केल्यासारखं वाटत आहे, असं वाटायला जसं काय एखादा माती किंवा वाळू ओढल्यासारखं. खूप जड आहे बर्फ, कारण खालच्या बाजूला थोडंसं पाणी झालेलं आहे आणि जेव्हा बर्फामध्ये पाणी असतं त्यावेळेस तो बर्फ खूप जास्त जड लागतो. जर टेम्परेचर खूप जास्त फ्रीजिंग असेल आणि बर्फ मोकळा असेल तर मग तो इझिली आपण काढू शकतो.
मला आठवतं आपण दहावी किंवा बारावीला आपल्याला एक चॅप्टर होता चार्ल्स डार्विन यांचा सर्व्हायवल ऑफ the fittest म्हणून. खरंच आज निसर्ग आपली परीक्षा घेत आहे, कारण अशा वातावरणामध्ये आपण किती फिट आहोत ते आपल्याला समजतं. तर ती थेरी आज सहज आठवली. दम लगा के हैशा.
आता व्यायाम करायची काही गरजच नाही, दररोज स्नो काढायचा.
हो, पोटावरचं सगळं फॅट निघून जात आहे.
हा ना.
शिल्पाने पण येऊन बर्फ काढण्यासाठी माझी मदत केली.
हाँ, बढ़िया बढ़िया।
हे बघा आपले मित्र वैभव आलेले तिकडे.
मैं आपको बुलाने वाला था स्टोर पे, तो निष्मा बोले बच्चे को भी ऑफ हो सैटरडे संडे, मतलब कल परसों आप जब भी टाइम मिले आ जाओ phone करके, यानी बच्चे लोग भी आए तो खाए वड़ा पाव ने वो सब।
हा, अच्छा, कब? Okay okay, sure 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 sure, absolutely absolutely, thank you thank you.
Okay.
Say something to our subscribers.
Uh, Look, how is life in Canada?
Yeah,
Really, my friend just meet me. I just invite. I open the new restaurant, so I tell him to come over there uh, tomorrow, whatever time I be celebrate over there, my new restaurant party.
okay, yeah, okay, thank you. Will will be there soon. Okay, yeah, thank you.
Okay, thank you sir.
All the best Vaibhav. Yeah, drive drive safely.
Okay जी, मिलते हैं करण भाई। Thank you.
Okay, yeah, bye bye bye.
Okay, thank you sir. Okay Nishma ji.
Vaibhav हे माझे जुने मित्र आहेत, आपल्याच कॉलनीमध्ये राहतात. त्यांनी सध्या एक नवीन इंडियन रेस्टॉरंट ओपन केलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला इन्व्हिटेशन दिलं. एवढा सर्व बर्फ काढून बरीच भूक लागली होती, त्यामुळे शिल्पाने ब्रेकफास्टची तयारी अगोदरच करून ठेवली. त्यानंतर मी दुपारी तीन वाजता मुलांना शाळेमधनं आणण्यासाठी गेलो. चला तर मित्रांनो, मग आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर अगोदरचे व्हिडिओज नक्की पहा. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.